नमस्कार, मी अनुष्का. Shankhanaad News चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. बघूया आजच्या काही मराठी ठळक बातम्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज चंद्रपूर जिल्ह्यातील आदिम कोलाम नागरिकांशी संवाद साधला. देशातील आदिम जमातीच्या विकासाकरिता प्रधानमंत्री जनजाती आदिवासी महान्याय अभियान अर्थात पीएम जनमन या योजनेची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीचे औचित्य साधून करण्यात आली आहे. यात देशातील पंच्याहत्तर आदिम जमातीमधील सात लाख कुटुंबियातील अठ्ठावीस लाख आदिम लोकांना अकरा विविध मूलभूत सेवा प्रदान करण्यात येणार आहे. या योजनेत आपल्या राज्यातील कोलाम, कातकरी व माडिया गोंड या आदिम जमाती असून यापैकी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोलाम ही आदिम जमात प्रामुख्याने जिवती, कोरपना, राजुरा व वरोरा या तालुक्यात वास्तव्यात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टू वे कनेक्टिव्हिटीद्वारे कोलाम या आदिम जमातीच्या जनतेशी थेट संवाद साधला. यावेळी कोलाम जमातीच्या लोकांना विविध दाखल्यांचे आणि योजनांच्या लाभाचे वितरण देखील करण्यात आले. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
मेरे जनजातीय भाई बहन जो मेरे परिवार के ही सदस्य हैं, मेरे इन जनजातीय परिवार, अति पिछड़े जनजातीय परिवार, उनके घर दिवाली मन रही है, ये अपने आप में मेरे लिए बहुत बड़ी खुशी है। आज उनके बैंक खाते में पक्के घर के लिए पैसे ट्रांसफर किए जा रहे हैं। मैं इन सभी परिवारों को बहुत बहुत बधाई देता हूं, मकर संक्रांति की शुभकामनाएं देता हूं और मुझे ये पुण्य कार्य करने के लिए निमित्त बनने का अवसर मिलता है, यह भी मेरे जीवन में बहुत आनंद की बात है।
तर या होत्या आजच्या प्रमुख बातम्या. परत भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोवर नमस्कार.
सत्याहत्तर वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी, अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केट जवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा शहाऐंशी शून्य पाच चोवीस पन्नास ऐंशी. लँडलाईन नंबर शून्य सात बारा पंचवीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर सात.